पाच एकरमध्ये होतं, बावीस क्विंटल हरभरा आला, साडेआठ हजार रुपये दर लागला. बावीस क्विंटलचे साडेआठ हजार रुपये, पावणे दोन लाख रुपये आंतरपिकातनं मिळाले.
पावणे दोन. हो.
फक्त चार तीन फवारणी अन्नपूर्णाचे मारलेले होते.
आणि आणि हो.
तीन फवारणी अन्नपूर्णावर पावणे दोन लाख रुपये ह्या माझ्या तरुण शेतकऱ्यांनी मिळवले.
ग्रीन आहे आणि ऊसाची डांग चांगली तयार झालेली आहे.
हम्म. तुम्हाला
ऊसाला पंचवीस पेरे आहेत.
आत्ता उसाला पंचवीस, हा किती महिन्याचा ऊस आहे?
हा.
नऊ महिने.
नऊ महिने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे, रूढीप्रमाणे आज आपण एका शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. त्याचे नैसर्गिक आणि पारंपरिक शेती संदर्भातले अनुभव ऐकण्यासाठी, त्यांनी केलेले प्रयत्न आणि भगवंतानं त्यांना दिलेली साथ याची ही सक्सेस स्टोरी ऐकण्यासाठी महाराष्ट्रातल्या नंदुरबार जिल्ह्यातील अलखेड या गावी, शहाद्यापासून एक साधारण दहा किलोमीटरला, मध्य प्रदेश आणि गुजरात या बॉर्डरवरचं हे गाव. अलखेडपासून गुजरात चार ते पाच किलोमीटर आहे आणि अल अलखेडपासून मध्य प्रदेश साधारण दहा ते बारा किलोमीटर आहे. महाराष्ट्रातल्या उत्तर भागातलं सगळ्यात शेवटचं टोक, या भागामध्ये आदिवासी पाडे आहेत नंदुरबारच्या. ह्या ठिकाणी हे माझे जे शेतकरी आहेत, हे नगीनभाई, हा तरुण शेतकरी आहे, फक्त बहात्तर वर्ष वयाचा. आणि यांच्याविषयी मला तुम्हाला एक विशेष टिप्पणी करायची आहे. हा व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या लाखो शेतकऱ्यांनी हे शांतपणे ऐकावं आणि यांच्यापासून प्रेरणा घ्यावी, कारण यांचा अनुभव अत्यंत वेगळा आहे. आज हे नगीनभाई जे आमचे बंधुतुल्य आहेत, यांचे दोन्ही चिरंजीव अमेरिकेमध्ये आहेत, सेटल झालेले. दोन हजार दोन पासून हा माणूस या खेडेगावामध्ये आपल्या पत्नींसह एकटाच राहतो. दोन्ही मुलं उच्च शिक्षित, दोन्ही सुना उच्च शिक्षित आणि ते अमेरिकेमध्ये परमनंटली स्थायिक झालेले आहेत. आज आर्थिकदृष्ट्या यांना शेत करण्याची, कष्ट करण्याची गरज नाही, तरीसुद्धा हा माझा खंबीर आणि तरुण शेतकरी स्वतः शेतामध्ये दररोज राबतो, कारण आपली तब्येत चांगली राहिली पाहिजे आणि ह्या भूमातेची सेवा केली पाहिजे. मुलं त्यांची त्यांना वारंवार सांगतायत की बाबा तुम्ही आता काम करायची गरज नाही, तुम्ही दोघं आता हे बंद करा आणि आमच्याकडे राहायला या. तरीसुद्धा ह्या भारतातील हा माझा खंबीर शेतकरी ह्या मातीबरोबर जुळलेली नाळ तोडायला तयार नाही. हे अध्यात्म आहे मित्रांनो, आणि ह्या माणसाची जिद्द ही वाखणण्यासारखी आहे.
आज गेले वर्ष दोन वर्ष हा शेतकरी माझ्या संपर्कात आहे. आज उत्तर भारता उत्तर महाराष्ट्रामध्ये एवढ्या टोकाला असून कोल्हापूरपासून हा साडे नऊशे किलोमीटरचा अंतर आहे. काल मी ते एका दिवसात पार करून आलो फक्त माझ्या ह्या तरुण शेतकऱ्याला भेटण्यासाठी. आणि आज आपण त्याच्या त्यांच्या प्लॉटवर आहोत. गेल्या एक वर्षापूर्वी ह्या गावामध्ये त्यांनी शेतीशाळा घेतली होती. त्यांची तळमळ अत्यंत प्रामाणिक आहे, भगवंताप्रती अत्यंत श्रद्धा आहे, आध्यात्मिक माणूस आहे, आध्यात्मिक कुटुंब आहे. त्यांना नेहमी वाटतं की माझ्याबरोबर माझे मित्रमंडळी, माझे सहकारी, माझे नातेवाईक आणि ह्या भागातील शेतकऱ्यांना आलेल्या सर्व अडीअडचणी दूर व्हायला पाहिजेत. ह्या तळमळीपोटी हा शेतकरी सतत मिशन ऑर्गॅनिकच्या संपर्कात आहे. माझ्या मिशन ऑर्गॅनिक हे आपल्या कुटुंबातील, हे माझे ज्येष्ठ सदस्य, हे आपल्या कुटुंबातलाच माणूस आहे हा. तर ह्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काही प्लॉट केले, काही प्रयोग केले, विविध प्रकारची त्यांनी शेती केली आणि त्याच्यावर मिशन ऑर्गॅनिकच्या नैसर्गिक तंत्रानं त्यांनी प्रयोग केले. आता त्यांना आपण विचारूया की त्यांना मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं काम करत असताना हे सगळं विषय त्यांना सोपा गेला, अवघड गेला, खर्चिक झाला का, उत्पन्न कमी झालं, जास्त झालं, ह्या ह्या सगळ्याचा त्यांचा सुअनुभव काय आहे याची चर्चा करण्यासाठी मी आलोय. हा व्हिडिओ शांतपणे बघा. अतिशय अनुभवी शेतकरी आहे, प्रयोगशील शेतकरी आहे, ज्याच्या बोलण्यातून तुम्हा लोकांना सुद्धा मार्गदर्शन मिळणार आहे आणि तुम्हा लोकांना सुद्धा प्रेरणा मिळणार आहे. नगीनभाई नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता व्यवस्थित सांगा.
माझे नाव नगीन दगडू पाटील, गा तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, गाव अलखेड. आम्ही सातपुड्याच्या पायथ्याशी राहतो आणि सरांचे मी यूट्यूबवर बघितलं होतं मागच्या वर्षी.
हम्म.
तर मी मागच्या वर्षी दहा गुंठे दोनशे पासष्ट ऊसाची ही जात केली.
जात केली.
तर त्याच्यामध्ये भूसुधारक सोडलं मी तीन वेळा आणि चार वेळा अन्नपूर्णा फवारणी केलेली होती.
हम्म. अन्नपूर्णाचे
तर त्याच्यात मला सहा एकर लावणी केली मी त्या गुंठ्यामधून आणि तीन टन मी कारखान्याला पाठवला.
करेक्ट पाठवलं.
तर दा
त्यांनी मागच्या वर्षी जो प्लॉट केला होता तो लावणीसाठी वापरला आणि उरलेला तीन टन त्यांनी कारखान्याला दिला.
आणि त्या दा दहा गुंठ्यामध्ये आठ महिन्याचा तो प्लॉट होता.
हां बर, हे ऐकलं तुम्ही?
सर
दहा गुंठ्याचा जो ट्रायल प्लॉट त्यांनी मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं केला तो फक्त आठ महिन्याचा होता. आठ महिन्यामध्येच तो बियाणाला वापरला आणि उरलेला ऊस त्यांनी कारखान्याला तीन टन घातला. तुम्हाला समजतंय का मित्रांनो, आठ महिन्यामध्ये ऊस तयार होतो का? ऊस तयार, तुम्ही सगळे अनुभवी शेतकरी आहे, आठ महिन्यामध्ये ऊस तयार होतो का? मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं, निसर्गानं हा ऊस त्यांचा तयार केला, जो ऊस त्यांनी नंतर दहा एकरला त्यांच्याच ठिकाणी वापरला. तुम्ही मला फक्त नगीनभाई सांगा की तुम्ही किती वर्ष शेती करता?
मी जवळजवळ अठरा वर्ष असताना शेती करतोय.
अठरा वर्षापासून,
अठरा नाही, वयाच्या अठरा वर्ष आठ वयाच्या अठरा वर्षापासून.
वयाच्या अठरा वर्षापासून. आज वय बहात्तर आहे, बहात्तर वजा अठरा करा म्हणजे कळेल तुम्हाला हा माणूस पन्नास पंचावन्न वर्ष शेती करणार आहे. किती अनुभव आहे या माणसाचा बघा शेतातला. तुम्ही मला हे सांगा मोकळेपणानं की तुम्ही आता एवढे पन्नास पंचावन्न वर्ष शेती करताय, रासायनिक शेती आणि ही नैसर्गिक, म्हणजे मी असं म्हणणार नाही की मिशन ऑर्गॅनिकचं तंत्र, नैसर्गिक शेती ही भगवंतानं शिकवलेली आहे, निसर्ग म्हणजेच भगवंत आहे. तर नैसर्गिक शेती आणि रासायनिक शेतीमध्ये तुमच्या पन्नास वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला काय फरक वाटतो?
मला याच्यामध्ये असं फरक वाटलं की नैसर्गिक शेती केली पाहिजे शेतकऱ्यांनी आणि एक पण केलं, पण याच्यामध्ये पस्तीस टन, चाळीस टन, पंचेचाळीस टन याच्यावरती आमच्या ऊस जात नाही.
के केली पाहिजे. हम्म हम्म जात नाही जात नाही.
असं
बरोबर बरोबर बरोबर. पण नैसर्गिक शेतीचे फायदे काय आहेत आणि रासायनिकचे तोटे काय आहेत?
या याच्यात नैसर्गिकमध्ये आपल्या जमिनीची पोत वाढते आणि त्याच्यामध्ये गांडूळ जे आहे ते सो हो हो दिसतात ते.
जमिनीचे पोत वाढते, हा प्रमाण सुरू होत सुरू होते. तुमच्याकडे दिसायला लागले गांडूळ? ऐकलं मित्रांनो, आपण नेहमी सांगतोय, गेले दहा वर्ष ह्याचा प्रचार प्रचार करतोय आपण, रानोमाळ फिरतोय.
हो.
जमीन सुधारली पाहिजे. भारतामध्ये सगळ्यात मोठी समस्या आता जमिनी क्षारपड होत आहेत, नापीक होत आहेत, डेड होत आहेत. भूसुधारकाच्या वापरामुळं ज्या जमिनी क्षारपड झाल्यात होत आहेत किंवा ज्या डेड झाल्यात त्या सर्व जमिनी दोन ते तीन महिन्यामध्ये पुन्हा सुपीक होत आहेत. आज उदाहरण समोर आहे. आज नगीनबाई सांगतात की त्यांची जमीन ही सुपीक झाली, कर्ब वाढला, जमीन सॉफ्ट झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा सर्वोच्च मित्र जो गांडूळ आहे, जो ईश्वर निर्मित आहे, ती गांडुळं त्यांच्या शेतामध्ये दिसायला लागलेली आहेत. याचा अर्थ यांच्या जमिनीचा कर्ब वाढला, जमीन अतिशय चांगली होती आहे आणि आता त्यांचं उत्पन्न वाढणार, पीक निरोगी येणार. आपण नेहमी सांगितलंय, जमिनीतून पीक येताना ते सदृढ सशक्त असलं पाहिजे आणि पिकाची प्रतिकारक शक्ती वाढलेली असली पाहिजे, इम्युन सिस्टीम चांगली झाली पाहिजे, म्हणजे तुमच्या पिकांच्यावर कुठल्याही प्रकारची रोगराई येत नाही. ते पीक स्वतः असे एन्झाईम तयार करतं, रोगप्रतिकारक शक्ती तयार करतं आणि त्यानंतर तुमच्या पिकावर रोगराई येण्याचं प्रमाण ना की बरोबर आहे. आज त्यांच्याच गावातील एक डॉक्टर आपल्या बरोबर आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार. तुम्ही आज व्यवसायानं पेशानं डॉक्टर आहात. तुम्ही हे लोकांना थोडं वेगळं सांगा की जसं तुम्ही तुमच्या पेशंट्सना त्याची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काही टॉनिक देता, औषध देता, त्यानंतर माणसाला रोग येण्याचं प्रमाण कमी होतं किंवा कदा कधी रोग येतच नाही. तसंच डॉक्टर पिकांचं आहे, पिकामध्ये सुद्धा प्रतिकारशक्ती जेव्हा वाढते किंवा ते पीक सदृढ सशक्त होतं तेव्हा त्याच्यावर विविध प्रकारचे अटॅक, बुरशी, रोग येण्याचं प्रमाण कमी होतं. आम्ही त्याच्यावर संशोधन करतो आणि त्याच्यावर आम्ही अभ्यास करतो. आज तुम्ही ह्या प्लॉटला आला, तुम्ही सुद्धा शेतकरी आहात, तुमची नजर काय सांगते किंवा तुम्हाला हे बघितल्यानंतर काय वाटते? एक दोन मिनिटं शेतकऱ्यांनी बोला.
असं तर आपलं जे अन्नपूर्णा वापरलेलं आहे नगीन भाईंनी, भूसुधारक वापरलेलं आहे, त्याच्याने खरंच त्यांचा प्लॉट एकदम ग्रीन आहे आणि ऊसाची डांगही चांगली तयार झालेली दिसते, डोळ्यानं दिसते.
हां हां हम्म तुम्हाला दिसते डोळ्याला? ओके.
आणि आजही त्यांना ऊसाला पंचवीस पेरे आहेत.
आत्ता ऊसाला पंचवीस, हा किती महिन्याचा ऊस आहे?
नऊ महिने.
नऊ महिने.
मित्रांनो ऐका, डॉक्टर साहेबांनी सांगितले, आता आम्ही बघितले, नगीनबाई सांगतायत नऊ महिन्याचा ऊस आहे.
पंचवीस पेरे आहेत त्याला.
नऊ महिन्याला पंचवीस पेरा आलेले आहेत. अजून तीन ते चार अजून तीन ते चार महिने कमी आहे.
तीन महिने तीन महिने वाढणार. हो,
आमचा हिशोब असतो नेहमी की दर दर महिन्याला साधारण तीन चार पेरं वाढतात.
वाढतात.
अजून चार पेरा जर पकडली, तीन महिने पकडले, चार त्रिकम बारा, पंचवीस अधिक बारा, पस्तीस ते छत्तीस पेराचा ऊस होणार आहे तयार.
तीस छत्तीस पेरे होते. छत्तीस. हो हो
वजन मित्रांनो मी आत्ताच तुम्हाला सांगतो, तुम्ही नंतर मला वजन करून एकदा त्याचं पाठवा, ते पण आपण दाखवूया नंतर.
हा
मी तुम्हाला सांगतो अडीच ते तीन किलोला हा ऊस जाणार शंभर टक्के. आत्ता ऊस तो दोन किलोला आहे बरं काय, आपण तोडून जर वजन केलं दोन किलोच्या आसपास ऊस आहेच.
हो सांगितलं. हो,
कारण परवा आपण कर्नाटकमधला ऊस बघितला होता, इंग्लंडचा अठराशे ग्रॅमचा ऊस होता. तो ऊस नऊ महिन्याचा होता, आठ महिन्याचा होता आणि तो साधारण पंचवीस पेराला होता. आज हाही पंचवीस पेराला आहे, पण याची जाडी जास्त चांगली आहे.
पंचवीस पेऱ्याला.
भूसुधारकची मात्रा जमिनीमध्ये जबरदस्त गेले, त्यामुळे ऊस खालून येतानाच चांगला फुटलाय आणि वजनाला चांगला भरलाय. नेहमीप्रमाणे नगीनभाईने ज्या पद्धतीनं प्रयोग केले, मागच्या वर्षी दहा गुंठ्याला केले, आता ते त्यांच्या शेतामध्ये हळूहळू वाढवत आहेत. त्यांनी काही आंतरपिकं घेतली. तुम्ही आंतरपिकं घेतली ना?
हो, हरभरे घेतले.
हा, ती तिरीमध्ये
तिन्हीमध्ये कुठलं आंतरपीक घेतलं?
हरभरे हरभरे
बरोबर आहे.
हरभरा घेतला. हरभऱ्याचं कसं उत्पादन आलं?
हरभरे हर पाच एकरमध्ये बावीस क्विंटल आले.
बावीस क्विंटल.
बावीस क्विंटल उत्पादन आलंय. आता तुम्ही मला सांगा, याच्या आधी तुम्ही कधी आंतरपीक घेतली होती का?
नाही नाही
नाही नाही, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम आंतरपीक. मागच्या वर्षी शेतीशाळेमध्ये मी ह्या सर्व अनुभवी शेतकऱ्यांना विनंती केली होती की तुम्ही तुमच्या ऊसामध्ये फक्त ऊसाला थांबू नका, तुम्ही आंतरपीक घ्या, आंतरपीक कॅश क्रॉप घ्या. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांना ह्या गोष्ट पटल्यानंतर त्यांनी त्यांच्या ऊसामध्ये पाच एकरमध्ये हरभरा पेरला. पाच एकरला त्यांनी बावीस क्विंटल काढले. किती रुपये आले
हो, ते आठ हजार आठशे रुपये गेले होते.
क्विंटलला?
हां, क्विंटलला.
म्हणजे किती टोटल? आठा पंचे चाळीस,
हां, पंचेचाळीस हजार रुपये.
चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाचं उत्पन्न त्यांना आठ हजार साडेआठ हजार रुपये क्विंटलला आलं. किती क्विंटल? सॉरी चुकला हिशोब, बावीस क्विंटल
बा बावीस क्विंटल बावीस.
एकरी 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 मिळाला. एकरी
एकरी एकरी एक
हां,
चाळीस पंचेचाळीस हजार एकरी.
एकरी नाही, सगळं बावीस क्विंटल आलं ना?
नाही, एक नाही, सगळं टोटल बावीस.
असं आहे,
हां, सगळं टोटल सगळं बावीस टोटल.
हां, आठ दोन्ही सोळा, म्हणजे पावणे दोन लाख रुपये झाले.
असं सोळा एक पावणे दोन लाख सांग. हा,
मित्रांनो बोलताना हिशोब चुकला माझा, मी पाच पाच क्विंटलचा करत होतो.
नाही,
बावीस क्विंटल पाच एकरमध्ये होतं, बावीस क्विंटल हरभरा आला, साडेआठ हजार रुपये दर लागला. बावीस क्विंटलचे साडेआठ हजार रुपये, पावणे दोन लाख रुपये आंतरपिकातनं मिळाले.
पावणे दोन. हो,
हो,
ही गंमत आहे. <laughs> लग खर्च तेवढा झालाच नाही आहे.
खर्च निघाला आपला. नाही, झाला नाही तेवढा.
खर्च किती झाला?
नाही
खर्च नाही, फक्त चार तीन फवारणी अन्नपूर्णाचे मारलेले होते.
आणि
तीन फवारणी अन्नपूर्णावर पावणे दोन लाख रुपये ह्या माझ्या तरुण शेतकऱ्यांनी मिळवले. अशा प्रकारची शेती मित्रांनो अपेक्षित आहे, अशा प्रकारची शेती केली पाहिजे. तुम्ही मला सांगा, शेती परवडते का नाही?
परवडते शेती करून.
परवडते परवडते साहेब. मेहनत करायला पाहिजे, मेहनत पाहिजे.
मेहनत करावी लागते, मेहनत.
मेहनत करायला पाहिजे, ती सगळ्याच ठिकाणी आहे, प्रत्येक कामामध्ये मेहनत आहे, ती केलीच पाहिजे.
हा, प्रत्येक पिकाला मेहनत पाहिजे. हो
ऊसाच्या आंतरपिकामध्ये पावणे दोन लाख रुपये मिळवलेत, अजून ऊस तोडायचा आहे, म्हणजे ऊसाचे येणारे पैसे हे निव्वळ नफा, निव्वळ नफा.
हो पूर्ण बेनिफिट बेनिफिट पूर्ण बेनिफिट.
हे मी वारंवार सांगतोय मित्रांनो, तुम्ही समजून घ्या, मी हात जोडतो तुमच्यासमोर. ऊसामध्ये आंतरपीक करा, दोन दोन आंतरपीक होतात. ह्या भागामध्ये माणसांची वनवा आहे, मजूर मिळत नाही आहेत, जे सगळ्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. तरी सुद्धा ह्या माझ्या तरुण शेतकऱ्यांना आमचं ऐकून हरभरा पेरला, बावीस क्विंटल आला, पावणे दोन लाख रुपये त्यांनी मिळवलेले आहेत. अजून ऊस तुटायचा आहे, आठ नऊ महिन्याचा ऊस आहे, अजून तीन चार महिन्यात तुटणार. जो ऊस तुटून जो पैसा मिळणार आहे तो त्यांचा निव्वळ नफा आहे. आंतरपीक तुम्हाला दोन पैसे चांगले मिळवून देतं, त्याचं जिथं जागतं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. आज शेतकऱ्यांना स्वतःच सांगितलं. हे सोडून तुम्ही अजून कुठल्या कुठल्या पिकांना वापरलं भूस्वरक अन्नपूर्णा?
नाही अजून अजून आईपर्यंत.
हे पर्यंत केलंय.
एवढंच आहे.
तुम्ही ह्याला वापरलंय ना गव्हाला, तुम्हाला डॉक्टर गव्हाचा काय अनुभव आहे?
गव्हाला वापरलं होतं. गव्हालाही चांगला अनुभव आला साहेब. की गव्हाही चांगले जाड आले होते आणि एकरी एकरीच केलं होतं फर्स्ट पहिले एक वर्ष पहिलं वर्ष होतं ना, त्यामुळे तेरा क्विंटल उत्पन्न आलं होतं एकरमध्ये.
चांगला अनुभव, झाड आले, बर बर. एका एकरला तेरा क्विंटल गहू काढला त्यांनी.
आणि तो तोही तिरीवर घेतला होता साहेब, ऊसाची तिरी होती आणि तो जानेवारीचा ऊस होता.
हा, जानेवारीच्या ऊसाला त्यांनी सुद्धा ऐकून ऊसामध्ये आंतरपीक घेतलं गव्हाचं. खोडवा निडवा तिडवा, तिडव्याला म्हणजे तिसऱ्या वर्षाच्या पिकामध्ये त्यांनी आंतरपीक घेतलं, त्यांना तेवढा क्विंटल गहू आलाय.
हा,
तुम्ही समाधानी आहात का त्याच्यावर?
समाधानी आहे साहेब.
तुम्हाला गव्हावर कुठला रोग, कीड, बुरशी कुठली आली काय?
काहीच काही नाही, काही झालं नाही, काही झालं नव्हतं नक्की.
आली नाही नक्की? वारंवार मी सांगतोय, ते बघा जाड आले होते कोंब आणि दाणा चांगला जाड आला, कुठलाही रोग आला नाही.
लूमही चांगली जाड आली होती.
अन्नपूर्णाच्या वापरामुळे मी नेहमी सांगतो वारंवार मित्रांनो, अन्नपूर्णाच्या प्रॉपरली वापरामुळे त्याच्या ज्या फवारण्या दहा ते बारा दिवसाला एक, अशा चार ते पाच फवारण्या ज्या घ्याव्या लागतात, तुमचं पीक सदृढ सशक्त होतं, कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही. डॉक्टर साहेबांच्या गव्हाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा रोग आला नाही, उत्तम उत्पन्न आलं, चव चांगली आली. नैसर्गिक शेतीमध्ये तुम्हाला सतत चांगल्या गोष्टी मिळतात. तुम्ही धाडस केलं पाहिजे मित्रांनो, आणि रसायन सोडून तुम्ही निसर्गाकडे आलं पाहिजे, विषमुक्त शेती केली पाहिजे. हे तुमच्या माझ्या फायद्याचं आहे. आज हे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे प्रचंड पेशंट येतात. आता थोडंसं त्यांच्या व्यवसायाच्या विरोधात पेशंट कमी व्हायला पाहिजेत असं काम तुम्ही आणि मी केलं पाहिजे. हा भारत जर बलशाली करायचा असेल, ह्या भारताचं आरोग्य जर सुधारवायचं असेल तर मित्रांनो रसायन सोडलं पाहिजे. आपण सर्वांनी नैसर्गिक आणि पारंपरिक शेती केली पाहिजे. आज तुम्ही आणि मी धडपडलं पाहिजे. आणि तुम्ही सर्वांनी ह्या माझ्या तरुण मित्राकडनं आधी अनुभव घ्या. वय बघा साहेबांचं किती आहे, बहात्तर वर्षाचा माणूस काम करतोय आणि तुम्ही आणि मी तर तरुण आहोत. आपण दिवसरात्र मेहनत केली पाहिजे आणि माझ्या देशाची जमीन वाचवली पाहिजे आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी आपण सर्वांनी विषमुक्त अन्न तयार केलं पाहिजे. मिशन ऑर्गॅनिकचं ते ध्येय आहे, ते स्वप्न आहे आणि हे माझं स्वप्न असे माझे सगळे तरुण सहकारी मिळून आम्ही पूर्ण करतो आहोत. तुम्ही सुद्धा या आमच्या अभियानामध्ये सहभागी व्हावं, या मिशनमध्ये सहभागी व्हावं.
मिशन ऑर्गॅनिकचं आपले जे ब्रीद वाक्य आहे, आपले जे पंचलाईन आहे, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न, हे स्वप्न मी बघितलं मित्रांनो आणि हे तुम्ही सुद्धा बघितलं पाहिजे आणि आपल्या देशाची सेवा केली पाहिजे, आपल्या मातृभूमीची सेवा केली पाहिजे. यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि तुम्ही सर्वांनी माझ्याबरोबर हे काम केले त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो आणि आपण थांबूया.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.